बघा, आपला गेम असा आहे, एका वेळेस एकच बॉटल घ्यायची आहे आणि खुर्चीवर ठेवायची आहे. खुर्चीवर ठेवताना बॉटल पडली नाही पाहिजे. आलं का लक्षात? इकून ओम आहे आणि इकून कोण आहे रे? राणी आहे. रेडी आहे? हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. खुर्चीवर उभी राहिली पाहिजे बॉटल, बॉटल पडली नाही पाहिजे. आणि जे जास्त बॉटल ठेवेल तो विनर होईल. पडलेली बॉटल परत उचलायची नाही, पडलेली बॉटल परत उचलायची नाही. ए, बॉटलीला हात नको लावू भौतिक. पडलेली बॉटल परत उचलायची नाही. पडलेल्या बॉटल परत उचलायच्या नाही. घे ना, घे ना तू बॉटल घे ना. खुर्चीवरच्या पडलेल्या बॉटला उचलायच्या नाही, खुर्चीवरच्या. हा, थांबा, आपण बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. हे दोन बॉटला पडलेल्या आहेत. आणि एक, दोन, तीन, चार आणि पाच. ओम्या जिंकलेला आहे. हा, परत बघा, आपला खेळ आहे. इथून हे बॉटल उचलायची आहे आणि या खुर्चीवर ठेवायची आहे आणि ज्याच्या बॉटला जास्त उभ्या राहतील खुर्चीवर तो विनर होणार आहे. एक साईड आपला भौतिक आहे आणि एक साईड कोण आहे रे? नैना. Ready, start. Omya, हात नाही लावायचं बेटा. ज्याच्या जास्त बॉटला उभ्या राहील ते जिकाल. ज्याच्या जास्त बॉटला उभ्या राहील खुर्चीवर तो विनर होणार. हा, जाग्यावर बसा. हा, इकडं एक, दोन, तीन, चारच बॉटला उभ्या राहिलेल्या आहे खुर्चीवर. आणि भौतिकच्या एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. भौतिक विनर झालेला आहे. चला, परत ठेवा. हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. हा, किती बॉटला याच्या?
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक, दोन.
आठ बॉटला.
सहा बॉटला. कोण विनर झालंय? अपूर्वा. अपूर्वा विनर झालेले आहेत. कोणाची छत्री? समर्थ. समर्थ किती वर्गात आहे? तिसरा वर्गात. हे इथं ते बकेट दिसत आहे, लाल बकेट, इथं जा. हा, परत ठेवा, ठेवा ना बॉटला ते. आता कोण आहे रे? कोणाचा नंबर आहे? हा, तुम्ही बसा खाली. आणि इकडे लक्ष द्या, जे विनर होईल ना, विनरचं एकदम नंतर फायनल करूया आपण. हा, लक्षात घ्या. हा, रेडी? हा, आता स्पर्धा थोडी हार्ड करूया, कठीण करूया. हार्ड म्हणजे कशी? ही बॉटल आहे ना, आपल्याला अशी ठेवायची आहे. नाही जमन का? नाही, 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 नाही जमणार ती. बरं, बरं, बरं. चालते? बरं, तशीच ठेवा, हा? ते चालणार नाही तसं. रेडी? हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. ए, दोन बॉटल नाही, एका वेळेस एक आणून ठेवे. एका वेळेस एकच बॉटल घ्यायची आहे. एका वेळेस एकच बॉटल घ्यायची आहे. हा, किती बॉटल आहेत उभ्या? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आणि ममताच्या सर्वच्या सर्व 10ही बॉटला उभ्या आहेत. ममता विनर. चला. हा, यानंतर कोण आहे? कोणाचा हाजरी क्रमांक आहे? कोण आहे आता यानंतर? हा, तुमचं पण. आता नाही, थांब, यांचे होऊ दे. चला, आता आराध्या आणि अनुदीप यांची स्पर्धा लागलेली आहे. रेडी का? एक, दोन, तीन, स्टार्ट.
किती आहे आराध्याच्या?
तीन, चार, पाच, सहा,
सात. अनुदीप?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
अनुदीप विनर झालेला आहे. टाळ्या वाजवा अनुदीपसाठी. हा, चला परत. आता कोणाचा नंबर आहे? अंशू आणि तिकून कोण आहे? राजवीर आहे का? हा. हो. रेडी का? बाळांनो, व्यवस्थित बसा ना. इकडे खाली बसा सर्वांनी. भौतिक आहे, खाली बस बेटा. ए, खाली बसा सर्वांनी, खाली बसा, खाली बस. काय नाही, चला, रेडी? व्यवस्थित खाली बस. ए बाई, खाली बस बेटा, वर नाही बसू. खाली बसा रे तुम्ही पण. खाली बसा सर्वांनी, खाली बसा. ओम, खाली बस. बस खाली. नाही, नाही, खाली बस.
किती वाजले सर?
चल खाली. हा. आणि शांत बसा असे. ते चांगलं नाही वाटत ना, आपण व्हिडिओ करत आहोत. बस खाली, बस. रेडी का? हा, राजवीर आणि अंशू यांची स्पर्धा चालू झालेली आहे. एक, दोन, तीन, स्टार्ट. एका वेळेस एकच बॉटल घ्यायची आहे. हा, किती झाल्या रे? दोन फक्त अंशूच्या आणि राजवीरच्या?
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12.
12 बॉटला. Very good. Rajveer winner झालेला आहे. चला, बॉटला परत ठेवा. हा, आता कोण आहे? आता कोण आहे? थांबा न, बस. शिवम ठाकरे आणि सुनंदा. चलो. ए, व्यवस्थित, व्यवस्थित बसा सर्वांनी. हा, रेडी का? बस रे, बसा इथं. बाहेर नाही जायचं, बसा.
हा, रेडी? ए बेटा, बस तिथं. हा, सुनंदा आणि शिवम यांच्यामध्ये स्पर्धा लागलेली आहे आणि स्टार्ट. बघू कोण व्यवस्थित ठेवते ते. खाली पडलेल्या बॉटला उचलायच्या नाही. पडले त्या पडल्या. चला, ठाकरे साहेब आपले हारलेले आहेत आणि सुनंदा विनर झालेली आहे. सुनंदासाठी टाळ्या वाजवा. हा, यानंतर कोण आहे आता? ओम. राणी, झालं ना तुझं? ओम आहे. त्यानंतर कोण आहे आणखीन? ओम आहे, तुझी झाली ना? सर्वांचं झालं? फक्त कोण राहिला? ओम राहिला ना? हा, आता ओम सोबत आपण, चल रे, एक. हा, हे बॉटल ठेव ना बेटा तिकडं. दोन, हे दोघं जण. हा, आता बस ना. हा, हे तिघ जण आणि ओम एकटा. आणि बॉटला आपल्याला याच्यावर ठेवायच्या आहेत. पहिला, दुसरा वाले तिघ जण. रेडी? एक, दोन, तीन, स्टार्ट. पडलं नाही पाहिजे, बॉटल पडली नाही पाहिजे. हा, किती बॉटला रे?
एक, दोन, तीन, चार, पाच,
सहा. सात फक्त. इकडे किती आहे? सात आहे ना?
हो सर.
हा, ओम जिंकलेला आहे, टाळ्या वाजवा. हा, हा, तुम्ही बसा रे खाली बाळांनो. आता बघा, सर्वांनी बघा, आता मजा येईल. आता इयत्ता पहिलीतले दोन मुलं. नाव काय रे बेटा तुझं? नाव सांग, नाव सांग तुझं. बेटा, तार नाम काई? वैभव. आणि तुझं नाव बेटा? आर्यन. आता हे दोघं बघा, यांच्या दोघांमध्ये आपण स्पर्धा लावणार आहोत आणि आता कोण जिंकते ते बघूया. बाकीच्यांनी शांत थांबा सर्वांनी. रेडी? हा, स्टार्ट, स्टार्ट.
एक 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 एक, एका वेळेस एकच बॉटल घ्यायची. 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 राणी, काही नाही करत तिथं. मोज रे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
आणि इकडे किती आहे? 10 आहे ना?